जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मोग्या मोगडू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर. जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा आणि तुम्हाला काय आवडलं काय नाही आवडलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण चाललेलो आहोत एका नवीन जागी. I guess मी मागच्या कुठल्या ब्लॉगमध्ये कदाचित टाकलं असेल, पण खूप छान असा एक पॉइंट आहे, खूप जबरदस्त आहे, ते तुम्ही पाहालच. चला तोपर्यंत निसर्गाचा आनंद घ्या. श्री स्वामी समर्थ. किती जण इकडे गावखडीला आलेत बनामध्ये आणि बीचवर, ते मला कमेंटमध्ये पटापट सांगा. किती जण या साईडला फिरलेत रत्नागिरीमध्ये आणि याच्या जवळपासचा जर कुठला चांगला स्पॉट असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे कसं आहे, मी पुढच्या वेळेस आलो की आवर्जून तो स्पॉट मी फिरायला जाईल. Yes, oh my God, see this, see this man, see this. रुकने का नहीं, थकने का नहीं, लाइफ में चलते रहने का. अरे टेंशन काय को लेने का, लेने का, लेने का. जम्पिंग झपाक झंपक चंपक झालेली आहे गाडी. येस, कारण की रस्ता एवढा जबरदस्त आहे. वा वा, काय म्हणावं. आहा, महाराज की जय. बाबा इकडे जायचं आपल्याला.
अशा प्रकारे आपण पोहोचलेलो आहे आपल्या मेन स्पॉटला आणि आज इकडून आपण सनसेट बघणार आहोत. वा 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 वा.
थोडं खाला.
पण या लोकांनी रस्ता केलाय ब्लॉक. फायनली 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 आपण पोहोचलो आपल्या मेन स्पॉटला आणि तो स्पॉट खाली आहे, वर आहे. अहो हो, काय निसर्ग आहे, वा वा. चला तर, खूप छान खूप छान खूप छान. संतू बुवा खुश?
अमेझिंग.
अमेझिंग. ये
असं वाटत नाही की कोकणात आलो आहे.
काय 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 म्हणतात
खालचा जो beach असा बघून वाटतंय कुठेतरी बाहेरगावचा beach आहे असं वाटतंय मला.
आहे ना, स्पॉट पण जबरड आहे.
अक्षर सुपर्ब आहे. इकडनं सनसेट पॉईंट व्ह्यू आहे, खाली beach आहे. तिकडे बघू शकता तुम्ही लोक तिकडे कडेवर तिकडनं सुद्धा सनसेट एन्जॉय करतायत. एवढा अथांग समुद्र आपल्या समोर असताना दुसरा काहीच तिकडे दिसत नाही आहे. खरंच खूपच सुंदर अशी.
कालचा सनसेट नाही आजचा सनसेट.
नो कम्पॅरिझन, आजचं तर नो कम्पॅरिझन, सुपर्ब आहे.
<laughs> चल जाऊया पटकन तिकडे जाऊ आणि मजा घेऊ.
येस येस, चला चला.
फायनली त्या स्पॉटला पोहोचलो आणि हे बघा इकडे सनसेट झाला, खूप जरा लवकरच झाला.
डुबता सूरज.
आणि तिथे खाली तुम्ही बघाल तो स्पॉट. जाऊ.
ये देख, इधर बीच नहीं है, सनसेट पॉइंट है.
तुम्ही व्ह्यूचा आनंद घ्या, खूप छान आहे. आणि ॲक्च्युली हा जो स्पॉट आहे इथून वरून तर आपण बघितलाच, आणि तिथे खाली जो आहे तिथे कशेळी देवघळी बीच असं म्हणतात, आडिवऱ्याच्या इथून जवळ आहे. थोडासा लेट झाला म्हणा, पण सनसेट बऱ्यापैकी मिळाला, बऱ्यापैकी इन the sense एकदम एंड मोमेंटला. पण ठीक आहे, आता काय जाऊया खाली, एक खालनं एक व्ह्यू दाखवतो. चला तर खाली जायला अशा शिड्या आहेत. I think मला असं वाटतंय की जेव्हा मी ते शूट केलं होतं आणि माझा जो मोबाईल हरवला त्यात हे फुटेजेस सगळे गेलेत असं मला वाटतंय, कारण की अदरवाईज जर ते माझ्याकडे असतं तर आतापर्यंत याचा ब्लॉग बनलेला असता. मे बी हा ब्लॉग बनलेला नाही आहे, कारण तेव्हा जे शूट केलं होतं आणि त्यानंतर तो मोबाईल हरवला. हो, ते खाण्यापिण्याची दुकान आहेत, इकडून बीचवर जाऊ शकतो आणि इकडून सरळ त्या पॉईंटवर जाऊ शकतो, टायटॅनिकसारखा जो पॉईंट बनलेला आहे. तर let's see आता मुलांना कुठे जायचं आहे <laughs> त्या हिशोबाने आपण जाऊ. हा बघा तो स्पॉट. आणि आपल्या सुमंताने एक पेपेटी बनवले ना का.
अरे माझी पेपेटी दाखव मला.
पहिला मला वाटलं सुमंताला गॅस झालाय, पण नंतर वाटी बघितल्यावर मला कळलं <laughs> की नाही नाही सुमंताने. बघा अरे लोक रस्ता ब्लॉक करतायत, व्ह्यू ब्लॉक करतायत. आपण त्या पॉईंटवर आलोय आणि हा बघा खालून हा व्ह्यू.
हा, आणि मी पेपेटने वाजवताना.
बेसिकली आपण होतो तिथे वर आणि तिथून उतरत आपण खाली आलोय. इकडे वर पाणी असतं, पण आता ओहोटी आहे थोडी असं म्हणायला हरकत नाही, त्यामुळे आपल्याला हे एवढं सगळं दिसतंय. ते बीचवर हे लोक जाऊ शकतात, अदरवाईज तिथे वरपर्यंत पाणी असतं. येस, आपण होतो तिथे आणि तिकडून चालत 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 आता आपण चाललेलो आहे ते या बीचवरती. नाईस, इथून पाय सरकतायत, पाय म्हणजे आपली चप्पल घातली आपण ती सरकते. ओके, आपण चाललेलो खाली. आता भरती येत चालली आहे, पाणी वाढत चाललंय.
आणि आई, तू जाणार नाही का घरी? घरी नाही जाणार? जातो मी.
तर फायनली आम्ही छानपैकी खाली गेलो, पण वर येताना पुरेपूर वाट लागली. तुम्ही बघू शकता ते बघा, घाम पुसतात सगळेजण. पण तो आनंद आहे, ते सॅटिस्फॅक्शन आहे, ते तुम्हाला प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत असेल. तर संतू, आजचा सनसेट पॉईंट कसा वाटला?
असं वाटतं मी कुठेतरी बाहेरगावी आलेलो आहे, खरं सांगतो. आणि पण येताना असं वाटलं मी कोकणातच आहे.
<laughs> आणि सगळ्यात भारी मगाशी जे वाक्य, तो एक वाक्य बोलला की ह्या पुढे हा माझा पॉईंट फिक्स आहे.
यापुढे इकडे जेव्हाही या पट्ट्यात रत्नागिरीत किंवा गणपतीपुळेच्या पट्ट्याला आलो तर नक्की भेट देईन या स्पॉटला.
रत्नागिरी झालं
आणि आज आम्हाला जरासं उशीर झाला इकडे यायला. ॲक्च्युली सनसेट आम्हाला भेटला, पण ॲक्च्युअल जेवढा टाईम हवा होता टाईमलॅप्स शूट करायला वगैरे, तर तो आम्हाला नाही भेटला. तर नेक्स्ट टाईम आपल्या लिस्टमध्ये हा स्पॉट एकदम पहिल्या नंबरला असेल. येस, फर्स्ट डेला हा आपण कवर करू आणि कमीत कमी 2 ते 3 तास आपण इकडे इव्हिनिंगला स्पेंड करू.
सेकंड डेला वांगणीचा beach.
कमीत कमी संध्याकाळी 4 ते 7चा टाईम असेल आपला. आणि होपफुली तेव्हा आपण ह्याच्यापेक्षा चांगले व्हिडिओज आणि पिक्चर्स तुमच्यासोबत शेअर करू.
Yes, definitely definitely. Sumanta काय डेली येणारा माणूस आहे, तुझं काय मत आहे?
काय आपल्याकडे डेली
जुन्या आठवणी जाग्या झाल्या असतील ना
जुन्या आठवणी काय होणार त्या आमच्या?
<laughs> जेव्हा तू एकटा कोणासोबत तरी यायचंस?
कोणासोबत नाही भाई, एकटाच जीव सदाशिव.
<laughs>
हे बघा, त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून तुम्हाला समजलं असेल तो एकटा यायचा, एकटा, कळलं ना? हां, घरी सांगायचा मी एकटा येतोय, त्यामुळे तो आता इथे याच्यावर पण एकटा म्हणतोय, तर एकटा यायचा, समजलं असेल. आता सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे इथे अंधार होत चाललाय, तुम्हाला आमच्याकडे बघूनच कळत असेल की किती अंधार होतोय.
सॉरी तुला मी इंटरप्ट केलं. सर्व व्ह्युअर्सला मी रिक्वेस्ट करीन, जे कोणी कोकणात येत असतील, स्पेशली गणपतीपुळे या पट्ट्यात कोणी येत असतील आणि ज्या कोणाला हा स्पॉट नसेल माहिती, तर प्लीज त्यांनी हा स्पॉट व्हिजिट करा, जेणेकरून इकडच्या लोकल लोकांचासुद्धा रोजगार होतो. एक सुंदर एन्व्हायरमेंट, एक सुंदर समुद्रकिनारा तुम्हाला जो बघायला भेटणारच आहे. तर त्यासोबत हेही लक्षात ठेवा की इकडच्या गावकऱ्यांचासुद्धा रोजगार आपल्यावरच चालतो आहे, तर ह्याचंसुद्धा आपल्याला लक्ष असू द्या. बस.
आणि ते एक मस्त गोष्ट सांगितली. आणि त्यानंतर मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की जसे बाकी पॉईंटवर आपण घाण करतो ना, तशी इकडे पण घाण करू नका. जसं बाकी ठिकाणी करायची नाही तशी इकडे पण करायची नाही. कारण की मी आत्ता बघतो, गेल्या वेळेस आलेलो तेव्हा एवढी म्हणजे बाटल्या वगैरे टाकलेल्या किंवा इतर रॅपर्स वगैरे टाकलेले नव्हतं. आता बघतोय तर आता हळूहळू बाटल्या वगैरे दिसायला लागल्या. तिथे शौचालय गेले, तिथे पण लोकांनी आतमध्ये बाटल्या टाकल्यात. अरे ती काय जागा आहे का? मोठी तिकडे एक बाजूला पेटी केलेली, त्याच्यामध्ये खूप साऱ्या बाटल्या टाकण्यासाठीच आहे ती, तरी पण लोक तिकडे कचरा टाकत नाहीयेत. तर मला तेच लोकांचं कळत नाही की त्याच्या बाजूला बाहेर टाकतील पण त्याच्या आतमध्ये टाकत नाहीत, तर ते का मला माहीत नाही, काहीतरी जेनेटिक प्रॉब्लेम असावा. तर खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेवटपर्यंत बघा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.